Welcome. आज आम्ही आलेलो आहोत तेल्हारा तालुक्यातील भोकर या गावी. भोकर हे गाव तेल्हारा तालुक्यात अकोला जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात एक खेडे आहे. येथे आम्ही आलेलो आहोत. हे गाव तेल्हाऱ्यापासून बारा किलोमीटर, याची लोकसंख्या नियर अबाउट एक हजार आहे. हे गाव सातपुड्याच्या एकदम जवळ असल्यामुळे इथे वन्य प्राणी भरपूर प्रमाणात आढळतात, जसे हरिण, मोर, ससे, कोल्हे, लांडगे व इतर प्राणी येथे नेहमी आपल्याला बाहेर फिरताना दिसतात व शेतात फिरताना दिसतात. गावाच्या आजूबाजूला प्रत्येकाचे हे शेत असल्यामुळे येथील मुख्य उद्योगधंदा हा शेती हा आहे. आज आम्ही येथे एका शेतामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहत आहे अंजिराचे झाडे येथे आहेत. हे अंजीर कच्चे अंजीर आहे व अंजीर आपल्याला माहीतच आहे, अतिशय गुणकारी असे हे फळ आहे. व बाजूलाच आपण पाहत आहे पपईचे झाडं लावलेले आहेत. पपई इथे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. तसेच या गावाचा मुख्य उद्योग शेती हा आहे व येथे बाराही महिने लोक हे शेतीवर अवलंबून असतात. येथे सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस व अन्य उत्पादने घेतली जातात. शेतामध्ये वन्य प्राण्यांचा हौदास जास्त असल्यामुळे इथे लोकांना त्या वन्य प्राण्यांचा फार त्रास होतो व त्यामुळे त्यांना शेतात रखवाली म्हणून राहावे लागते. व इथचे वातावरण हे अतिशय क्लिअर असल्यामुळे एकदम शांत परिसर व शेतामध्ये गेल्यानंतर जसे आपल्याला एकदम शांत असे वातावरण आपल्याला अनुभवास मिळते, त्या प्रकारचे वातावरण इथं आहे. व प्रत्येक शेतामध्ये काही जसे अलग अलग प्रकारचे फळं हे लोक आपल्या बांधावरती लावत असतात. त्यामुळे येथे एक इतर उत्पन्न म्हणून त्याचा उपयोग हा होतो. शेती उद्योगामध्ये भरपूर मेहनत असल्यामुळे आपल्याला नेहमी दिवसभर त्याच्यामध्ये लक्ष ठेवावे लागते, तरच त्याच्यामध्ये चांगले उत्पन्न होते, अन्यथा याच्यामध्ये उत्पन्न हे कमी होते. परंतु आपला जे विदर्भ आहे, विदर्भामध्ये शेती ही अतिशय उत्कृष्ट दर्जाची शेती असल्यामुळे एकदम काळीक्षार शेती, इरिगेशन एरिया असल्यामुळे येथे शेती ही चांगल्या प्रमाणात करता येऊ शकते. परंतु त्यासाठी भरपूर फंडिंगची आवश्यकता आहे. जेवढा जास्त तुम्ही पैसा त्याच्यामध्ये टाकाल तेवढं तुम्हाला उत्पन्न मिळेल. परंतु बरेचसे आपले जे शेतकरी वर्ग आहे हा अतिशय यांच्यावर कर्ज जास्त असल्यामुळे ते हे आपल्या कामापुरतीच शेती करतात. त्यामुळे शेती उद्योग आजकाल फार कमी होत चाललेले आहे व लोक इतर साईड बिझनेस किंवा इतर नोकरी यामध्ये जास्त रस घेत आहे व शेती हे दिवसेंदिवस कमी कमी होत आहे. परंतु आपण येणारा काळ हा शेतीचा असल्यामुळे आपण याच्यामध्ये आपली शेती केली पाहिजे. Thank you so much.